म्हणजे वर्षाला साधारणतः सात कोटी रुपये यांनी नफा मिळवला. काय यांचं शेतीचं उत्पन्न आहे? काय यांचं उत्पन्न सहा कोटी वर्षाला मिळवणे इतपत आपण बरेच इथे शेतकरी सगळे आहे. म्हणजे लोकांच्या मुंड्या मोडून, लोकांच्या मगाशी सातबारा तुम्हाला अर्थ कळला नाही त्याचा, लोकांच्या जमिनी लाटणं, लोकांना दम देणं आणि इस्टेट गोळा करणं ह्याच्याशिवाय संजय काकांनी काही केलेलं नाही. आणि म्हणून त्यांनी पाच वर्षात एकोणतीस कोटी रुपयाची जादा इस्टेट जमा केली, हे पेपरला आलेलं आहे. सगळे शेतकरी म्हणतोय, आपल्याला एक माहिती आहे की नाही, आपल्या दावणीला मान हलवलेलं जनावर आपण कधी बांधत नसतो, हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे इथं. मग आता हे मान हलवणारा जे प्राणी आहे त्याला काय केलं पाहिजे हे तुम्ही ठरवायचं होतं. आम्ही म्हणतो हे पार्सल आले आता चुकू नका. दहा वर्ष आपण वाईट अनुभव घेतलाय, या भविष्यकाळामध्ये याचा वाईट अनुभव घ्यायची आपली इच्छा नाही. आपल्याला एक चांगलं उमदं नेतृत्व ह्या ठिकाणी आणायचं आहे. ह्या सगळ्याचा खळीचा नारद कोण आहे तुम्हाला माहित आहे. आणि सगळी जी खेळी केली ती जयंत पाटलांनी केलेली आहे. घोरपडे सरकारने ते जरा दाबून बोलले तिथं, पण मी उघड सांगतो तुम्हाला, या फळीचा खलनायक जो आहे तो जयंत पाटील आहे. आणि मला सांगा, ह्या जिल्ह्यामध्ये दोन पक्ष प्रमुख आहे, तिसरा बीजेपी आहे, एक राष्ट्रवादी आहे, एक काँग्रेस आहे. राष्ट्रवादी आज स्वतःला तिकीट मागत नाही, काँग्रेसवाले मागत होते त्यांना दच्चू दिला गेला. या सगळ्या खेळी संजय राऊताच्या थ्रू जयंत पाटलांनी केलेले आहे.